नमस्कार, किचन रेसिपीमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हॉटेलसारखीच पालक पनीर घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. येथे मी एक जोडी पालकची घेतली आहे. ती स्वच्छ धुवून त्याची देठं काढून घेतली आहेत. शक्यतो कवळी पानं असलेलाच पालक घ्यायचा आहे. एका बाजूला पॅनमध्ये पाणीही गरम करत ठेवले होते. त्यामध्ये एक चमचा साखर टाकून घेतली. साखरेमुळे पालकाचा हिरवा रंग छान टिकून राहतो. आणि आता अशा प्रकारे पालकही टाकून घेतले आहे. पालक फक्त 2 ते 3 मिनिटंच पाण्यात उकळून घ्यायचा आहे. आणि आता गॅसची फ्लेम बंद केली आहे. एका बाऊलमध्ये फ्रीजमधील थंड पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये आपण पालक अशा प्रकारे टाकून घेऊ. पालक थंड पाण्यात टाकल्यामुळे पालकाची कुकिंग प्रोसेस थांबते. पालकामधील पाणी काढून एका मिक्सरच्या भांड्यात पालक टाकून घेऊ. त्यामध्ये एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे छान बारीक वाटून घेऊ. आता ही ग्रेव्ही मी एका वाटीत काढून घेतलेली आहे. पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यात 2 मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो टाकून घेऊ. 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला आहे. 9 ते 10 लसूण पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. 7 ते 8 काजू अर्धी वाटी पाण्यात 15 ते 20 मिनटं भिजत ठेवले होते, ते टाकून घेतले आहेत आणि त्याची अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतली आहे. इथे पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाल्यावर 200 ग्रॅम पनीरचे तुकडे टाकून घेतले आहे. पनीर अळणी लागू नये म्हणून चिमूटभर मीठ टाकून घेऊ. पनीर आपल्याला जास्त फ्राय न करता हलकेसे फ्राय करून घेऊन लगेच काढून घ्यायचे आहे. आता त्याच तेलामध्ये अर्धा चमचे जिरे टाकून घेऊ. एक तेजपान टाकून घेतले आहे. अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे.
पाव चमचा हिंग टाकलेले आहे. एक कांदा बारीक चिरलेला परतून घेऊ. कांद्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कसुरी मेथी टाकून घेतली आहे. हे छान 1 मिनटं परतून घेऊ. आता मसाले छान परतून झालेले आहेत. त्यामध्ये आपण आता जो मिक्सरमध्ये वाटलेला मसाला होता तोही टाकून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेही टाकून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे फेटलेले दही टाकून घेतले आहे. हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊ. आता हा मसाला आपल्याला 2 ते 3 मिनटं छान शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे झाकण लावून घेतले आहे. 3 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता खूप छान अशी तेलाची तरी सुटलेली आहे. तेलही मसाल्यातून वेगळं झालेलं आहे, म्हणजे आपला मसाला खूप छान शिजलेला आहे. आता ह्यामध्ये जो आपण पालकची ग्रेव्ही वाटलेली होती तेही टाकून घेऊ. आता हे सगळं छान मिक्स करून त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले आहे. 2 मिनिटे झाकण लावून एक वाफ काढून घेतली. पनीर टाकून मिक्स करून घेतले. आता पुन्हा एकदा झाकण लावून आपण 2 ते 3 मिनटं छान शिजवून घेऊ. 3 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान असा पालक पनीर तयार झाला आहे. कडेने तेलाची तरीही खूप छान सुटलेली आहे. मी इथे वरून 2 चमचे घरी काढलेले लोणी टाकून घेतले आहे. त्याऐवजी तुम्ही दुधावरची मलई किंवा बटरही टाकू शकता. पॅनमध्ये 2 चमचे कडकडीत तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये 3 ते 4 बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या, एक लाल मिरचीची खमंग अशी वरून फोडणी दिली आहे.
भाजी हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायची आहे. हॉटेलसारखं चमचमीत असं पालक पनीर घरच्या घरी तयार झाले आहे. पालक पनीरची भाजी ही चपाती, रोटी किंवा नान कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.